नमस्कार मित्रांनो, अँडी स्टुडिओच्या भटकंतीच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत असो. मित्रांनो, ऑडिटोरियममध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम पाहिल्यानंतर आम्ही आता स्टुडिओच्या पुढच्या भटकंतीला सुरुवात केली आहे. आपण पाहू शकता, एक सुंदर असा मुंबईचा बनवलेला सेट आणि पुरातन काळातील ज्या प्रकारे रेल्वे होत्या, आगगाड्या होत्या, त्याची एक झलक. खास प्रेक्षकांसाठी सेल्फी पॉईंट ठेवलेला आहे तो. आत्ता आम्ही चाललो आहोत जोधा अकबरचा जो सेट बनवला आहे त्या सेटकडे आम्ही चाललो आहोत. समोरच गेटवे ऑफ इंडियाची प्रतिकृती छोटीशी. कारंजाचे विविध प्रकार आपण इथे पाहू शकता. विविधतेने नटलेले कारंजे. आता आम्ही चाललो आहोत लाल किल्ल्याकडे. जोधा अकबर या मूवीसाठी जो लाल किल्ला बनवला होता त्याचा सुंदर असा हा नजारा आपण पाहू शकता. आता आम्ही आतमध्ये आलो आहोत. आपण पाहू शकता, अगदी सुंदर असा बनवलेला हा लाल किल्ल्याचा सेट. मित्रांनो, मी यापूर्वी म्हणजे 8 ते 8 वर्षापूर्वी येथे आलो होतो. त्यावेळची जी रौनक होती ती वेगळीच होती. आता काहीशी उतरती कळा लागलेली आहे या स्टुडिओला, परंतु आजही सुंदर दिसत आहेत सगळे सेट. आता महाराष्ट्र सरकारच्या वतीने पुन्हा त्याचं संवर्धन केले जात आहे. आत्ता आतमध्ये पाहू शकता लाल किल्ल्याचा औरंगजेबाचा जो महल होता त्याची झलक काहीशी. जोधा अकबर आणि जोधा अकबर जी मालिका प्रसारित झाली होती त्याच्यासाठी हा सेट वापरण्यात आला होता. औरंगजेब बादशहाचा तख्त अतिशय सुंदररित्या बनवलेला हा किल्ला. शहाजहानची पालखी आणि जेथे आमच्या मुलांनाही त्यामध्ये बसण्याचा मोह आवरला नव्हता.
अतिशय सुंदररित्या नटवलेला हा परिसर. तेथून आम्ही आता आलो आहोत शीश महाल. प्रेमरतन धनपायो या फिल्मसाठी जो शीश महाल बनवला होता त्याची काहीशी झलक. अतिशय सुंदररित्या भिंतीवरती काचेपासून केलेली कलाकुसर. मित्रांनो, आपण पाहू शकता त्या अतिशय सुंदररित्या हा बनवलेला शीश महाल, प्रेमरतन धनपायो या पिक्चरसाठी बनवलेला हा सेट. सलमान खान आणि सोनम कपूर यांची जी पिक्चर होती त्यासाठी बनवलेला हा सेट्स आपण पाहू शकता. काचेच्या तुकड्यापासून बनवलेला, नटवलेला, विविध रंगाच्या काचेच्या तुकड्यापासून बनवलेला हा शीश महल खास तुमच्यासाठी पेशकश. अगदी घरबसल्या या शीश महालाची तुम्ही अनुभूती घेऊ शकता. मोठमोठ्या आकाराचे झुंबर आणि जो घुमट आहे तो विविध रंगाच्या काचेपासून सजवलेला हा घुमट, डोळ्याचे पारणे फेडणारा हा सेट आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, विचार करा, या काळातही असा सेट बनवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली असेल, किती कलाकारांना येथे मेहनत घ्यावी लागली असेल, याची प्रचिती आपल्याला येथे आल्यावरती समजेल. अगदी फ्लोरिंगसुद्धा काचेपासून बनवलेले आहेत, काचेच्या तुकड्यापासून बनवलेले आहेत. विविध रंगाचे पक्षी, प्राणी यांचे चित्र काचेच्या माध्यमातून या भिंतीवरती साकारलेली आहेत. महिरीप भिंती, महिरप आकाराचे घुमटाच्या बाजूला खांब आहेत, ते अतिशय सुंदररित्या सजवलेले आहेत.
अगदी डोळ्याचं पारणं फेडणारं हे दृश्य आहे. बसण्याची व्यवस्था अगदी शाही राजमहल असतो त्याप्रमाणे हा शीश महल आहे. प्रेमरतन धनपायो हा पिक्चर तुम्ही बघितला असेल, त्यासाठी बनवलेला हा सेट. अगदी सारखं सारखं त्या सेटकडे पाहत राहावं, पाहत राहावं असं वाटतंय. अतिशय सुंदररित्या सजवलेला, बसण्यासाठी व्यवस्था असलेला, कलात्मकरित्या मांडलेले दरवाजे आणि इतर वस्तू यांचा सुंदर मेळ या शीशमहलमध्ये आहे. आणि शीशमहलच्या बाजूलाच शनिवारवाड्याची प्रतिकृती बनवलेली आहे. शनिवारवाड्याकडे जाणारा हा रस्ता आणि शनिवारवाड्याच्या समोरील जो स्तंभ आहे तो स्तंभ इथे आपल्याला दिसत आहे. 7 मजली जो स्तंभ होता तो स्तंभ आपण आता पाहू शकता. आणि आता आपण एंट्री करणार आहोत शनिवारवाड्यामध्ये. शनिवारवाड्याचा हा समोरची तटबंदी आहे, मेन दरवाजा आहे तो आपण पाहू शकता. जसाच्या तसा अगदी हुबेहूब बनवलेला हा दरवाजा. मागच्या एका व्लॉगमध्ये मी तुम्हाला शनिवारवाड्याचे चित्रण दाखवलं होतं. अगदी हुबेहूब तसाच असा हा बनवलेली समोरची तटबंदी, समोरील दरवाजा. अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर बनवलेला आहे. शनिवारवाड्याची समोरची बाजू, समोरील जे बगीचा वगैरे आहे, बगीचा कारंजे, त्यावेळीचा जो शनिवारवाडा होता, आपल्या मराठी माणसाला अभिप्रेत असा हा शनिवारवाडा होता, तो अगदी हुबेहूब इथे बनवलेला आहे. आजूबाजूची तटबंदी असो, गार्डन्स असो, अगदी 18व्या शतकात आपल्याला घेऊन जाणारा हा शनिवारवाडा, त्याच्या बाहेरील दृश्य आपण पाहू शकता. शनिवारवाड्याच्या समोरील असलेले कारंजे. मित्रांनो, आपण शनिवारवाड्याला भेट दिली असली तर जे कारंजे आहेत, ज्या पाऊल खुणा आहेत, त्यांच्या ज्या खुणा आहेत त्या अगदी येथे जशाच्या तशा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण आलो आहोत शनिवारवाड्याच्या आतील भागात. त्या काळात जे पेशवेकालीन वैभव होतं ते जसंच्या तसं मांडलं आहे, आपण पाहू शकता. सुंदर कलाकुसर, विविध खांब, महिरी कमानी, खाली बसवलेली फरस असो, अगदी सुंदररित्या कलात्मकरित्या अगदी 17व्या 18व्या शतकात घेऊन जाणारा हा सेट अगदी आपण डोळे भरून पाहू शकतो. त्या काळातील राहणीमान कसं होतं, कशा प्रकारे लोकांची जे वाडे होते ते कशा प्रकारे होते याचा सुंदर अनुभव आपल्याला येथे आल्यावरती जाणवेल. मित्रांनो, आताच जो नुकताच फुलवंती पिक्चर होऊन गेला त्याचं चित्रीकरणही येथे झालेलं आहे, आपण पाहू शकता. प्रत्यक्षात असलेला सेट्स आणि पिक्चरमध्ये कशा कलात्मकरित्या चित्रीकरण केलं जातं याचा सुंदर अनुभव आपल्याला येथे आल्यावरती मिळेल. विविध अँगलने कॅमेरे लावून चित्रीकरण केलं जातं, जेणेकरून कलात्मकरित्या आपल्याला तो पिक्चर पाहता येतो. शनिवारवाड्याच्या आतील भाग आपण पाहू शकता. शनिवारवाड्याचा पहिला मजला. वाडे त्यावेळी कसे असायचे, राजदरबार कसे असायचे याचं बोलतं चालतं उदाहरण आपण येथे पाहू शकता. राजे महाराजांसाठी वापरण्यात येणाऱ्या पालख्या, त्यांच्यासाठी वापरण्यात येणारी सिंहासनं, दिवे लावण्यासाठी प्लॅटफॉर्म, सगळं अगदी सुंदररित्या बनवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता सिंहासन कसे असायचं.
सिंहासनामागची जी गणपती बाप्पांची मोठी मूर्ती आहे ती आपण पाहू शकता. मूर्तीच्या सिंहासनाच्या समोरील असलेले हत्ती असोत, अगदी छताला टांगलेले हे जे झुंबर असोत, अगदी 17व्या 18व्या शतकाच्या काळात आपल्याला घेऊन जातात. गणपती बाप्पांची अगदी भली मोठी बनवण्यात आलेली ही मूर्ती खास माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी. अगदी घरी बसूनही तुम्ही हे पाहू शकता. तर मित्रांनो, या दुसऱ्या भागात आपण येथेच थांबूया. परत भेटूया पुढच्या भागात, जेणेकरून मी तुम्हाला अगदी विस्तृतरित्या हा स्टुडिओ तुम्हाला दाखवू शकेन. आणि हा भागही तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.